दुसरा मतदान अधिकारी. मतदाराच्या बोटावर शाई लावण्याची पद्धत. एक. डाव्या हाताच्या तर्जनीवर. दोन. डाव्या हाताची तर्जनी नसल्यास बाजूच्या इतर बोटावर. तीन. उपरोक्त दोन्ही नसल्यास उजव्या हाताच्या तर्जनीवर. चार. उपरोक्त तीनही नसल्यास उजव्या हाताच्या उपलब्ध बोटावर. पाच. दोन्ही हात नसल्यास डाव्या किंवा उजव्या हाताच्या उपलब्ध भागाच्या टोकावर. मतदार नोंदवही नमुना सतरा अ. मतदाराची नोंद करून सही अंगठा घेणे. दुसऱ्या मतदान अधिकाऱ्याकडे नमुना सतरा ए मध्ये मतदार नोंदवही वोटर रजिस्टर असेल. तो नोंदवहीत ओळख पटविलेल्या मतदारांची नोंद ठेवील व मतदाराची नोंदवहीवर स्वाक्षरी अथवा अंगठ्याचा ठसा घेईल. मतदाराने नोंदवहीवर स्वाक्षरी अथवा अंगठ्याचा ठसा करण्याचे नाकारल्यास त्याला मतदान करू देऊ नये. मतदार सही करू शकत नसेल तर डाव्या हाताचा अंगठा ठसा घ्यावा, तो साक्षांकित करण्याची गरज नाही. मतदाराला डाव्या हाताचा अंगठा नसेल तर उजव्या हाताचा अंगठा घेण्यात यावा. दोन्ही हाताचे अंगठे नसतील तर डाव्या हाताच्या तर्जनीपासून सुरुवात करून कोणत्याही एका बोटाचा ठसा घेण्यात यावा. डाव्या हाताला बोटे नसतील तर उजव्या हाताच्या बोटांचा ठसा घेण्यात यावा. जर त्याला बोटे नसतील तर मत नोंदवणे सहज शक्य नसल्याने सोबत्याची सही किंवा अंगठा घ्यावा व शेरा कॉलममध्ये तसे नमूद करावे. मतदाराची स्वाक्षरी म्हणजे साक्षर मतदाराच्या बाबतीत नाव व आद्याक्षरे. ए एस डी मतदारांच्या बाबतीत सहीसोबत अंगठ्याचा ठसा घेण्यात यावा. सी एस व्ही मतदाराने नियुक्त केलेल्या प्रॉक्सी मतदाराचे मत नोंदवण्यापूर्वी अशा मतदाराचा सी एस व्ही मतदार यादीतील क्रमांक कॉलम टूमध्ये नमूद करावा व कंसात पी व्ही नमूद करून अशा मतदाराच्या मधल्या बोटावर शाईची खूण करण्यात यावी.
मतदार नोंदवही नमुना सतरा अ मधील नोंदी. एक. मतदारांची नोंदवही नमुना सतरा अ मध्ये प्रथम मतदार स्वाक्षरी करण्यापूर्वी मतदान अधिकारी मतदान केंद्राध्यक्षासह नोंदवही तपासून घेईल आणि नमुना सतरा अ मध्ये नियंत्रण युनिट तपासणी केली आहे व एकूण शून्य असल्याचे आढळले आहे अशी शाईने नोंद करेल. पहिल्या रकान्यात अनुक्रमांक एकने सुरुवात करून लागोपाठ क्रमाने अनुक्रमांक लिहावे. तीन. दुसऱ्या रकान्यात मतदाराचा मतदान यादीतील अनुक्रमांक नमूद करावयाचा आहे. चार. तिसऱ्या रकान्यात मतदाराने इपिकद्वारे ओळख पटविली असेल तर त्या बाबतीत ई पी, मतदान छायाचित्र असेल तर क्रमांक लिहिण्याची गरज नाही. इतर पुराव्याच्या बाबतीत दाखविलेल्या पुराव्याच्या क्रमांकाचे शेवटचे चार अंक नमूद करावेत, तसेच पुराव्याचा प्रकार नमूद करावा. पाच. चौथ्या रकान्यात स्वाक्षरी किंवा अंगठ्याचा ठसा घेण्यात यावा. सहा. पाचव्या रकान्यात आवश्यकतेनुसार मतदानास नकार, गोपनीयता भंग, ई डी सी मतदार, टेस्ट वोट अशा नोंदी आवश्यकतेनुसार घेण्यात याव्यात. सात. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर शेवटचे मतदाराच्या नोंदीखाली लाल शाईने आडवी रेघ ओढून त्याखाली नमुना सतरा अ मधील शेवटच्या नोंदीचा अनुक्रमांक असा आहे अशी नोंद करून केंद्राध्यक्षांनी त्यावर स्वाक्षरी करावी. मतदाराला मतदार चिठ्ठी देणे. मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर पक्क्या शाईची खूण केल्यानंतर त्याच्याशी संबंधित नोंद मतदार यादीत घेतल्यानंतर आणि त्या नोंदवहीत सही अंगठा घेतल्यानंतर दुसरा मतदान अधिकारी त्या मतदारासाठी मतदार चिठ्ठी देईल. मतदान साहित्यात मतदार चिठ्ठ्या पुरवण्यात येतील. मतदाराला मतदार चिठ्ठी दिल्यानंतर सीयूचा प्रभारी असलेल्या तिसऱ्या मतदान अधिकारीकडे मतदारास जाण्यास निर्देश करील. मतदान संपल्यानंतर तिसऱ्या मतदान अधिकारीकडे जमा झालेल्या चिठ्ठ्या पुरवण्यात आलेल्या लिफाफ्यात मोहरबंद करून साहित्यात संकलन केंद्रावर जमा केल्या जातील.
धन्यवाद.